नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी बेमुदत बंद, रास्ता रोको व ठिय्या आंदोलन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी गावचे ग्रामदैवत श्री अंबाबाई देवीच्या यात्रेची परंपरा गेली अनेक वर्षांपासून चालत आली आहे. उत्सव धार्मिक व पारंपरिक पद्धतीने श्री अंबाबाई भक्त मंडळ व यात्रा कमिटी मानकरी ग्रामस्थ संयुक्त पद्धतीने करत आहेत. यात्रेतील कर वसुली करून श्री अंबाबाई देवीसाठी लागणारा खर्च करण्यात येतो. पण यावर्षी नगर परिषदेने कर वसुली पंधरा महिन्यांसाठी ठेकेदाराला दिली आहे. यात्रा कमिटीला विश्वासात न घेता संबंधित ठेका नियमबाह्य व चुकीच्या पद्धतीने दिला आहे. संबंधित कर वसुलीचा ठेका तत्काळ रद्द करावा. अन्याय ठेका रद्द करत नाही तोपर्यंत हुपरी गाव बेमुदत बंद तसेच रास्ता रोको आंदोलन अशा पद्धतीने लोकशाही मार्गाने उग्र आंदोलन शनिवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून हुपरीतील जुने स्टँड येथे करण्यात येईल. श्री अंबाबाई देवी येथे आयोजित केलेल्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेण्यात आला व अशा आशयाचे श्री अंबाबाई भक्त मंडळ हुपरी यांच्याकडून निवेदन हुपरी नगर परिषद, हुपरी पोलीस ठाणे तसेच संबंधित प्रशासनाला देण्यात आले आहे. सुभाषराव कागले, यशवंतराव पाटील, सुदर्शन खाडे, जगदीश पाटील, मुरलीधर जाधव, मंगलराव माळगे, शीतल घोरपडे, अजित सुतार, बाहुबली गाट, जयराम गायकवाड, रफिक मुल्ला, विठ्ठलराव पाटील, देवाप्पा मुधाळे, प्रकाशराव देशपांडे, प्रतापराव जाधव, राजेंद्र पाटील, बाळासाहेब मुधाळे तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.